नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नाद शर्यतीचे नाद बैलगाड्याचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का बैलगाडीचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की उद्या मौजे म्हसुर्णे येथे एक आदत एक बैल असे बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये महाराष्ट्रात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. त्यामध्ये बकासूर, सर्जा, निशान, साई व इतर नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, उद्या या मैदानामध्ये आपला लाडका म्हणजेच की नवम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणाबरोबर पळणार आहे? तर मित्रांनो, उद्या आपला बकासूर पनवेलच्या आद सुंदरबरोबर पळणार आहे. तर मित्रांनो, उद्या सुंदर आणि बकासूर पळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.